जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला 20 तारखेच्या गुरुसाया मैदानानंतर मैदानामध्ये पळताना दिसला नाही आहे. तर मित्रांनो, आपण परवा सर्जाविषयी खात्रीशीर अपडेट दिली होती की सर्जा आपल्याला फलटण मैदानामध्ये पळताना दिसणार नाही याच्याबद्दल. त्यानंतर आपण बोललो होतो की येत्या 2-3 दिवसामध्ये जर सर्जा पळणार असेल तर याच्यावरती मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा आपल्याला 29 तारखेच्या बीड मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, या ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा येणार नाही आहे. तर मित्रांनो, आत्ता डायरेक्ट 1 ऑक्टोबरला पार पडणाऱ्या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्जाविषयी खात्रीशीर अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन खात्रीशीर माहिती घेऊन.